जुने महादेव मंदिर, अहिल्या गोदावरी संगम, जुने कुशावर्त तीर्थ, श्री क्षेत्र त्रंबकेश्वर.
ओम नमः शिवाय. मित्रांनो, नाशिक त्रंबकेश्वर येथे पवित्र अहिल्या, पवित्र गोदावरी या दोन नद्यांचा संगम आहे. जुने कुशावर्त सुद्धा या स्पॉटला म्हटले जाते. अतिशय रमणीय आणि पवित्र स्थान आहे.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.
प्रथमदर्शनीच इथे महाकाय त्रिशूळ लक्ष वेधून घेतो. खूप सुंदर आणि रमणीय स्पॉट आहे. प्राचीन महादेवाचं मंदिर आहे, जुने महादेव मंदिर. महंत आहेत देवराज पुरीजी महाराज. हे इथले महंत आहेत, मठाधिपती आहेत. त्यांचे आपण दर्शन घेऊया. आधी मंदिरात जाऊया. नंदी भगवानांचे दर्शन घेतलेलं आहे. हे बघा, ही जुनी पि खूप जुनी पिंड आहे. जुने महादेव मंदिर अतिशय पवित्र स्थान आहे. महंत मठाधिपती श्री देवराज पुरी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे.
सुपर, छान.
त्यांच्याकडनं आम्ही माहिती आणि ज्ञान मिळवलेलं आहे.
नमः शिवाय बाबाजी.
महाराजांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. आणि हे बघा, bramhagiri चा पर्वत किती सुंदर आणि भव्य दिव्य दिसतो. मित्रांनो, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले हे त्रंबकेश्वर ज्योतिर्लिंग अतिशय जागृत आहे.
श्यामा दर्शन की नहीं चाह, श्यामा दर्शन की नहीं चाह, श्यामा दर्शन की नहीं चाह.
ओम जय दक्षिणामूर्ति स्वामी जय दक्षिणामूर्ति, करत अनुग्रह शिष्य वर्ग पर, करत अनुग्रह शिष्य वर्ग पर, फैली जग कीर्ति। ओम जय दक्षिणामूर्ति। दृष्टिपात संकल्प मात्र से जगती कुंडलिनी, स्वामी जगती कुंडलिनी, क्रियावती क्रीड़ाएं करती।